सिन्नरमध्ये मंत्री माणिकराव कोकाटे यांना धक्का बसलाय. खंदेसमर्थक नामदेवराव लोंढे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. शिवसेनेनं लोंढेंना नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून सुद्धा घोषित केलाय. भगूरनंतर सिन्नरमध्ये शिंदेंची सेना स्वबळावर लढणार आहे. नामदेवराव लोंढेंसहित लोंढे तीन माजी नगरसेवकांचा सुद्धा शिवसेनेत प्रवेश झालाय. महायुतीतील तीन पक्ष आणि महाविकास आघाडी अशी चौरंगी लढत या ठिकाणी होणार आहे.
म्हणजे जे नगरपालिकेत नगरविकास खातं असतं तेच साहेबांकडे. तर मला असं वाटतं का साहेबांच्या पक्षात येऊन मी सिन्नरकरांना चांगला न्याय देईल अशी अपेक्षा ठेवतो. मी पूर्वी <clears throat> Manikrao कोकाटेचा सच्चा कार्यकर्ता, गेल्या 20-25 वर्षापासून मी तळमळीने आणि जेव्हा जेव्हा त्यांना कमी मतं पडलेले तेव्हा तेव्हा माझ्याच भागातून सर्वात जास्त मतं म्हणजे त्यांना निवडून आणलेले आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे, त्यांच्याकडून मला न्याय मिळाला का नाही मिळाला हे देव जाणे. परंतु आज मी शिवसेनेचं धनुष्य आज माझ्या हाती घेतलेलं आहे.